सरसेनानी आनंदराज आंबेडकर सर्व समाज मदत संघटना सोलापूर तर्फे निलेश गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आज एक जानेवारी रोजी भीमा कोरेगाव विजय दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास समता सैनिक दलाचे जिल्हा सचिव यशवंत साबळे, रिपब्लिकन सेनेचे जिल्हा जिल्हा अध्यक्ष प्रभाकर गायकवाड, सचिव रुपेश लोंढे, उपाध्यक्ष आसिफ अली शेख, अक्षय भुट्टे व उमेश लोंढे, संघटक बाळासाहेब रणदिवे, प्रसिद्धी प्रमुख सतीश ईश्वर कट्टी, सल्लागार हर्षल कसबे, पंकज कसबे, धनंजय वाघमारे, यशवंत सोनवणे, सनातन सोनवणे, दाऊद कालेभाई, सुनील तुळशे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधून सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब सर्व समाज मदत संघटनेच्या सोलापूर शहर सचिवपदी प्रवीण जाधव तर सल्लागारपदी जीवन शिंदे यांच्या नियुक्ती करण्यात आल्या.
अठराशे अठरा दिवशी नेहमी आज कुठलाही विचार न करता विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी जात होते. याच गोष्टीचा परंपरा म्हणून सोलापुरातील आणि अख्ख्या महाराष्ट्रातील आणि भारत देशातील सर्व नागरिक येऊन त्या आपल्या विजयस्तंभाला आज मानवंदना देण्यासाठी ते आज जा, जात होते. पण याच गोष्टीचा विचार करून कोरोनाच्या महामारीमुळे आज सोलापूर शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणि भारतामुळे सगळ्यात मोठा परिणाम झाल्यामुळे आज आम्ही छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज कार्यक्रमाचा आज सगळा इतिहास आज जगाला आहे, सांगण्याची काय गरज नाही. आज सोलापूरचे निलेश गायकवाड आनंदराजजी आंबेडकर साहेब मदत संघटनेचे शहराध्यक्ष आहेत. या शहराध्यक्षाच्या नात्याने आम्ही विजयस्तंभाला इथे मानवंदना दिलेली आहेत. या आज सगळ्यात मोठी आज सगळ्यात मानवंदना सोलापुरामध्ये आयोजित केलेली आहेत आणि सोलापूर शहरातील काही कार्यकर्ते आज उत्साहाने आज आज दिवसाची आज वाट पाहत होते. पण सरकारने काही षड षडयंत्र करून राजकारण करून सर्व मंदिरे खुले असताना तिकडे देवदर्शनासाठी परवानगी दिलेली आहे, पण आपल्या विजयस्तंभाला परवानगी दिलेली नसून हे आज खंत व्यक्त करतो. आज सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आज मानवंदना देण्यासाठी आपले छोटेसे बांधव सुद्धा आज इथे आहेत. एवढंच मी बोलतो आणि जय हिंद, जय भारत, जय आनंदराजजी आंबेडकर साहेब.
सर्व समाजामध्ये जावं ही अपेक्षा मी मीडियाकडून देखील करतो आणि आपला वेळेतला म्हणजे मोलातला वेळ तुम्ही इथं देऊन उपस्थित आहात त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला अशी जाहीर.
जय शूरवीरांचा, आपल्या शूरवीरांचा, शूरवीरांचा आदरणीय सन्माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकरांचा, आनंदराज आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो, निलेश भाई तुम आगे बढ़ो. सोलापूर रिपब्लिकन सेनेचा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रिपब्लिकन सेना सागर डबरासी साहेबांचा जय भीम, जय भारत, सलाम अलैकुम.